Chalisgaon शहरात आज बंजारा समाज बांधवांनी हैदराबाद गॅझेटरनुसार एस टी संवर्गातून आरक्षण मिळावे या मुख्य मागणीसाठी भव्य महामोर्चा काढला. नागद रोड येथून सुरू झालेला हा मोर्चा चाळीसगाव तहसील कार्यालयापर्यंत गेला. पारंपरिक वेशभूषेत महिलांसह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जय सेवालालसह विविध घोषणा देत परिसर दणाणून सोडण्यात आला. हा मोर्चा केवळ चाळीसगाव पुरता मर्यादित न राहता संपूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी समाज बांधव एकत्र झाला होता. तहसील कार्यालयाच्या प्रांगणात मोर्चाचे रूपांतर सभेत झाले आणि त्यानंतर आपल्या मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले. सरकारने मागण्या मान्य न केल्यास मुंबई येथे आणखी मोठा महामोर्चा काढण्याचा इशारा समाजाने दिला आहे. बंजारा समाजाचे नेते व जालनाचे आमदार राजेश राठोड यांनी या मागणी संदर्भात अधिक माहिती दिली की.
काय सांगाल, आज चाळीसगावमध्ये भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. आता आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत आणि मागण्या मान्य न झाल्यास आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
आज थोडं खाली घ्या. आज चाळीसगावमध्ये जवळपास पन्नास हजारापेक्षा जास्त संख्येने बंजारा समाज या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे. चाळीसगाव, जालना, सोलापूर, बीड, त्याचबरोबर अनेक ठिकाणी तुळजापूर वगैरे अनेक ठिकाणी मोर्चे या ठिकाणी निघाले. सर्व मोर्चा काढणाऱ्या बंजारा बांधवांची आणि जे आज प्रत्येक तांड्यामध्ये जे बंजारा समाज इथे आहे त्या सर्व बंजारा बंधूंची, बंजारा जनतेची मागणी आहे की ते मूळ आदिवासी होते, त्यांना आदिवासीचे जातीचे प्रमाणपत्र तातडीने द्यावे. दोन तारखेला जो हैदराबाद गॅझेटियरचा जो मुद्दा महाराष्ट्र राज्यासमोर आला आहे, तर हैदराबाद गॅझेटियरच्या अनुषंगाने त्यामध्ये बंजारा समाज आदिवासी संवर्गात आहे आणि त्याचा दाखला सोबत जोडून तातडीने जी आर तुम्ही निर्गमित करा, राज्य मंत्रिमंडळाची बैठक घ्या आणि जातीचे प्रमाणपत्र बंजारा समाजाला आदिवासीचे देण्यासाठी कारवाई राज्य सरकारने एक महिन्याच्या आत या ठिकाणी करावी. आता त्या मागणीला दोन दिवस होऊन गेले, एक महिना म्हणायच्या ऐवजी आता अठ्ठावीस दिवस म्हणावा लागेल, कारण एक महिन्यात जर ही मागणी जर नाही झाली तर तीव्र आंदोलन, आणखी आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येईल. आम्ही प्रत्येक ठिकाणी मोर्चे काढू, आंदोलन करू, वेळप्रसंगी साखळी उपोषण करू, वेळप्रसंगी त्याच्याही पलीकडे जाऊन उपोषण करू. आणि जर सरकारने आमची मागणी मान्य जर नाही केली तर मग आम्ही मुंबईवरती मोठा मोर्चा त्या ठिकाणी बंजारा समाजाचा नेणार आणि मुंबईमध्ये आम्ही तिथे उपोषण करणार.
खरं तर एका महिन्यात आपल्या मागण्या पूर्णत्वास आल्या नाही तर आपण दिवाळी मुंबईला साजरी करणार.
नक्कीच नक्कीच बंजारा समाज हा पारंपरिक लोकनृत्य, लोकगीत घेणारा समाज आहे. एक वेगळं कल्चर जगामध्ये बंजारा समाजाचं आहे. तर आम्ही सगळे बंजारा बंधू भगिनी, माता, आमच्या सगळे तरुण मुलं मुली, आई आमच्या याडी, सगळे सगळे आम्ही बंजारा सगळे लोक जर एक महिन्यात तुम्ही आमची जातीचे प्रमाणपत्र नाही दिले तर नक्कीच आम्ही मुंबईमध्ये दिवाळी साजरी करू. मुंबईमध्ये डफडे वाजतील, मुंबईमध्ये लेंगी होईल, मुंबईमध्ये नृत्य होईल आणि मुंबईमध्ये चोबाजूला मुंबईच्या रस्त्या रस्त्यावरती BanjaraSamaj त्या ठिकाणी उतरेल.